जय भारत, जय मानव. नमस्कार, माझे नाव अर्पिता सचिन गवळी. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचं नाव जनता विद्यालय, पवन नगर, सिडको, Nashik आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचे कारण म्हणजे प्रोग्रेसिव्ह इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्काउट आणि गाईड युनिट अंतर्गत वक्तृत्व स्पर्धाचे आयोजन केले आहे. या स्पर्धेत सहभाग घेत मीही सहभाग घेतला आहे. तर या तुम्ही या व्हिडिओला प्रतिसाद द्यावा अशी माझी मा- आई कुठे काय करते या विषयावर मी दोन शब्द बोलणार आहे. ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. जर जर मला कोणी प्रश्न विचारला की तुला सर्वात जास्त कोण आवडते, आई का वडील, तर मी त्यांना माझ्या खणखणात शब्दाने सांगेल की मला सर्वात जास्त आई आवडते. रक्ताचं दूध करून पाजणारी आई म्हणजेच माझे सर्वस्व आहे. म्हणून मला माझी आई फार आवडते. माझी माझी आई आईसारखं कोणी नाही असं मला वाटतं. माझी आई रोज पहाटे उठते. पहाटेपासून तर रात्रीपर्यंतची स- सगळी घरकामे करते. आई कधी कामाचा कंटाळा करत नाही. वेळ आम्हाला वेळेतून वेळ काढून ती आम्हाला चांगल्या व वाईट गोष्टी शिकवते. आईचे बोलणे, हसणे सारखेच गोड आहे, सगळेच गोड आहे. कधी कधी माझ्या आवडीचे पदार्थ करून देते.
गरम कर दिया.
आम्ही मुले चांगली, स्वच्छ व अभ्यासळू व्हावी म्हणून ती फार झटपटते.
मेरा दोस्त हाथ पूरा पसीने से भरा होता है हर टाइम.
आम्ही आजारी पडल्यावर ती झोपत सुद्धा नाही. आमचे घर आईने स्वच्छ व सुंदर ठेवले आहे.
मेरे दोस्त के बाल हमें हमेशा पसीना आता है और बाल सब बहुत पूरी नजर बचती
आई जवळ नसल्यावर मला फार फार मला करमत नाही. आई दूर गावी गेल्यावर मला फार तिची आठवण येते. मला माझी आई फार आवडते. धन्यवाद, धन्यवाद. या व्हिडिओला तुम्ही लाईक, शे शेअर, कमेंट करायला विसरू नका.